नमस्कार मित्रांनो, आज एक वेगळा छंद दाखवतो. चला, मी आलो आहे स्वप्नील सरडेच्या घरी. त्याला छंद आहे मातीपासून गणपती बनवण्याची, एक कला आहे त्याच्याकडे. त्याने मातीपासून हाताने गणपती बनवले आहेत. स्वप्नील हा इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. पर्यावरण संवर्धन व प्रदूषण होऊ नये हा छोटाखानी एक त्यानं प्रयत्न केलेला आहे. त्याला गेले चार वर्षापासून मातीपासून गणपती बनवण्याचा छंद आहे. सुरेख व सुंदर अशा पद्धतीने त्याने गणपती बनवलेले आहेत. त्याचं लोकेशन आहे थोटे गल्ली, महावीर चौक, आष्टा. ज्यांना गणपती हवे असतील त्यांनी त्याच्याशी संपर्क साधायचा आहे.